लोचनी सुख झाले वो साजनी, सुख झाले वो साजनी, सुख झाले वो साजनी.
सुख झाले साजनी, सुख झाले साजनी, साजनी, सुख झाले साजनी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
बहुत
सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा वा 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 वा. हे सर्व सुखाचे घर बापर खुमा देवी वर, बापर खुमा देवी वर, बापर खुमा देवी वर. हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल
तो हा माधव बरवा,
कृष्ण हरे
जय राम कृष्ण हरे,
जय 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 राम कृष्ण हरे, जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे,
जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण
जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे,
जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरे, जय जय राम
राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, कृष्ण हरे, जय जय राम, जय जय राम
जय जय राम
राम
जय जय राम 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 जय जय राम.
श्री विठ्ठल बेस.
अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा.
गोकुळच्या सुखा अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा.
आ गोकुळच्या सुखा अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा.
गोकुळच्या सुखा अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा.
बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी.
बाळकृष्ण घरी आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी.
आ गुढी या तोरणे करते कथा गाते गाणे, करते कथा गाते गाणे, करते कथा गाते गाणे.
गुढिया तोरणे करते कथा गाती गाणे, करते कथा गाती गाणे, करते कथा गाती गाणे.
बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी.
बाळकृष्ण घरी आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी.
आ तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे, येने मोहिले गोविंदे, मन मोहिले गोविंदे.
तुका म्हणे मन मोहिले गोविंद, मन मोहिले गोविंद, मन मोहिले गोविंद.
आ तुका म्हणे छंदे येने मोहिले गोविंदे, येने मोहिले गोविंदे, मन मोहिले गोविंदे.
तुका म्हणे मन मोहिले गोविंद, मन मोहिले गोविंदे मन मोहिले गोविंदे.
बाळकृष्ण नंदा घरी,
बाळकृष्ण नंदा घरी,
बाळकृष्ण नंदा घरी,
बाळकृष्ण नंदा घरी,
बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी.
बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे. बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. तुका म्हणे छंदे, तुका म्हणे छंदे, येणे मोहिले गोविंदे किंवा मन मोहिले गोविंदे. बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. महायोग पिठे तटे भीमरथ वरम पुंडरिकाय दातुन मणींद्रही समागत्य तिष्ठन्तमानंद कंदं परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगं. पांडुरंग करो प्रथम नमन. पांडुरंग करो प्रथम नमन.
कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो.
दुसरे चरण संताचिया.
पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरणा संतांची या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका जयांची केली स्मरण. होय सकल विद्यांच्या अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोने आता. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवांची. मस्तक हे पायावरिया, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या या वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
ए मस्तक हे पायावरिया, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या या वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या या वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. प्रथम हि गुरु को शीश नमावो, हरिचरणों में ध्यान लगावो. मंगल भवन मंगल हरी, द्रव दशरथ अजिर विहारी, कहे विभीषण सुनो हनुमंता, राम कृपा बिन मिले नहीं संता. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहो गुरुदेव के नाही. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम जय जय राम.
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम. सुखा अंत पार नाही लेखा, बाळ कृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. आ हा हा. आनंद कंद सच्चिदानंद घन भगवान हनुमंतरायांच्या पवित्र अशा प्रांगणामध्ये पंढरीशी पांडुरंग परमात्मा यांच्या चरणारविंदी सेवा समर्पित करीत असताना तुम्हा सर्वांच्या समोर जो अभंग म्हणून दाखवला, विश्वभूषण हिंदुस्थानात महाराष्ट्राचं वैभव, ज्यांनी नाचका तुचक्या मनुष्य शरीराचा गोळा मृत्यू लोकातून वैकुंठातून झळकवला असे महान साधू, वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, विश्ववंदनीय जगदवंदनीय जगद्गुरु तुकाराम महाराज. त्या तुकाराम महाराजांचा चार चरणांचा काल्याच्या प्रसंगातला भगवान श्रीकृष्णाचा जन्म गोकुळात झाल्यानंतर गोकुळवासियांना जे सुख झालं, जो आनंद झाला, त्याचा मोजमाप करून सांगणारा सुंदर असा बहुतेकांच्या परिचयाचा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल विषय ठरलेला असतो. सप्ताह म्हटलं का तीन कीर्तन महत्वाचे असतात. पहिल्या दिवशी नामपरूप अभंग घेतात, मध्ये कोणताही अभंग घेतला कोणाचंही वर्णन केलं चालतं. शेवटच्या दिवशी म्हणजे काल रात्री ज्याला आपण उपांत्य दिवस म्हणतो, भगवान परमात्माकडे मागणी मागायला लागते, मागणी पर प्रकरणातला अभंग घेतला जातो. आणि सांगता ही काल्याच्या कीर्तनात होते. काल्याच्या कीर्तनामध्ये कोणताही कीर्तनकार असला त्याला नरेंद्र मोदींच्या व्यतिरिक्त काहीच बोलता येत नाही, असं आहे का? कोणताही कीर्तनकार असला तरी काल्याच्या कीर्तनात त्याला भगवान श्रीकृष्णच सांगायला लागतो. मग काय सुशिक्षित वैज्ञानिक लोक आक्षेप घेतात, महाराज तुमचे लोक सारखे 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 ते एकाच देवाचं वर्णन करतात काल्याच्या कीर्तनात, कंटाळा येत नाही का हो? विज्ञान इतकं पुढे गेलेले, सकाळी वाचलेले पेपर संध्याकाळी वाचवलं, संध्यानंद पाहिजे, दुसऱ्या लोकमत पाहिजे, सार्वमत पाहिजे, तिसऱ्या दिवशी एकदा पाहिलेला पिक्चर पुन्हा पाहिला तर बोर होतो. एकाच बाबाचं कीर्तन दोन पाच वेळा ऐकलं का ऐकू वाटत नाही. मग तुम्ही एकाच देवाचं चरित्र सारखं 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 काल्याच्या कीर्तन वर्णन करता, कंटाळा. मला सांगा कितीतरी वर्ष आता तुम्ही गेली सहा प्रकार आहेत, अंश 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 असे सहा प्रकार, त्याच्यात परिपूर्णतम अवतार भगवान श्रीकृष्णाचा असल्यामुळे कार्यक्रमाची पूर्ण आहुती परिपूर्णतम अवताराने दिली जाऊ म्हणून काल्याच्या कीर्तन कृष्ण चरित्र.
हे परमार्थिक कारण. आता व्यवहारिक कृष्णाचंच चरित्र का, तर कृष्णाचं चरित्र सगळ्यांना उपयुक्त. ज्याला सुंदर परमार्थ करायचा आहे कृष्ण चरित्र आहे का, ज्याला मस्त प्रपंच करायचा आहे कृष्ण चरित्र आहे का, ज्याला समाजकारण करायचं आहे कृष्ण चरित्र आहे का, ज्याला राजकारण करायचं आहे कृष्ण चरित्र आहे का. खाली जाऊन बोलू का, ज्याला गावगुंड करायच्यात त्याला सुद्धा भगवान श्रीकृष्णाचं चरित्र उपयुक्त असल्यामुळे वारकरी संप्रदायाने कार्यक्रमाची सांगताही कृष्ण चरित्राने केलेली आहे. ती बी पूर्ण चरित्राचं अवलोकन आपण करू शकत नाही. त्या बाबाच्या नुसत्या खोड्या जरी बाजूला काढल्या, समुद्राची शाई, आकाशाचा कागद, हिमालयाची लेखणी अपूर्ण पडेल. शेष शिनला वेदाला कळलं नाही. पुसू नका बाई वेदासी काही कळलेच नाही. जो वेदांना कळला नाही त्याचं वर्णन आपल्यासारख्यानं काय करू, पण तो संप्रदायाने काही मर्यादा घालून दिलेली आहे. जे भगवान परमात्माचं शेल्क चांगलं ओरिजिनल चरित्र आहे त्या चरित्राचा विचार आपल्याला करायचा आहे. ते बी विचार करत असताना त्याचं आचरण करता येत नाही. महाराज तुम्ही आत्ताच सांगितलं की कृष्ण चरित्र सगळ्यांना उपयुक्त आहे, मग आचरण केलं तर पाच मिनिटे जगू शकत नाही आपण. देवाचं चरित्र उपयुक्त आहे पण आचरण नाही करता येत आपल्याला. आचरण करायला प्रभू रामचंद्राचं चरित्र आहे. एक बाणी एक पत्नी एक वचन. तसं या बाबाचं काहीच नीट नाही. भक्ताला भेट देणं नीट नाही, शत्रूला मारणं नीट नाही, खाणं नीट नाही, झोपणं नीट नाही. रामाचं चरित्र तसं नाही. जन्माला दिवसा बाराला, रात्री बाराला, ते उन्हाळ्यात हे पावसाळ्यात, ते राजवाड्यात हे बंदीखान्यात, ते शुद्ध पक्षात हे वद्य पक्षात. त्याचं नाव घेताना राम राम म्हणलं का सगळी पाप बाहेर, मग म्हणलं तोंड बंद, पुन्हा पापाला शिरायला जागा नाही. तसं याचं नाही कृष्ण, सगळे अक्षर फोडायला लागतात, आचरण करता येत नाही. महाराज आचरण केलं तर पाच मिनिटे नाही जगू शकत. आमच्या देवाने बारागाव अग्नी मुखारविंदातून गिळला. आपल्याला अगरबत्तीचा चटका लागला पण डबल बँडेड कोण काढतो. देवाने करांगडवर गोवर्धन परत उचलून धरला. आपल्याला मोटरसायकल आडवी पडली तर शेजारच्याची मदत घ्यायला लागते. आमच्या देवाने सोळा हजार एकशे आठ बायका विना तक्रार सांभाळल्या. एकाही पत्नीच्या अंतकरणामध्ये कधीच कुठल्याच प्रकारची उणीव न भासा भासता सांभाळणारा विश्वातला समर्थ पुरुष म्हणजे भगवान श्रीकृष्ण. असा एकही पुरुष नाही, पैसा किती असू द्या आणि किती ताकदवान असू द्या, कायमस्वरूपी बायकोला खुश ठेवणारा एकमेव माणूस जगाच्या पाठीवर भगवान श्रीकृष्ण. ते हे चरित्र ते उच्चारावे,
चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे.
केले देवे गोकुळी, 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 तारू भव सागरीचे, आ तारू भव सागरीचे
केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी,
केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, भव सागरी
तरू गरीचे आ अनुभव चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, हा केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, हा केले देवे गोकुळी, हा केले देवे गो.
केले देवे गोकुळी. दोघांनी पुन्हा घनघोर तपश्चर्या केल्यात. परत परमात्मा प्रसन्न झाले. बाबा आई साहेब काय पाहिजे मागा. सांगितलं देवा मागच्या अवतारात तुम्ही आमच्या पोटी अवतार घेणार, या अवतारात तरी कमीत कमी. परत देवाने आश्वासन दिलं. पुन्हा देवाला उर्वरित अवतार घ्यायला लागले. त्यांच्या पोटी अवतार घेताना आता ती जोडी परत देवकी आणि वसुदेवाच्या रूपात आले. देवकी मातेचा जन्म देवक राजाच्या कुटुंबात सातव्या क्रमांकाची कन्या म्हणून झाला. वसुदेव राजाला म्हणजे वसुदेव राजाचा जन्म हा एका भिक्षुक ब्राह्मणाकडे झाला. देवक राजाला सात कन्या चार पुत्र होती, पण व्यवहारिक माइंड नव्हतं. व्यवहारिक माइंड नसल्यामुळे देवक राजाचा लहान भाऊ उग्रसेन राजा राजगादीवर बसला होता. तुम्ही म्हणा महाराज मोठा भाऊ बसतो, लहान कसं काय बसला? आपण बऱ्याच कुटुंबात पाहतो मोठा भाऊ पहिल्यापासून गुरं डोरं शेतीबाडी सांभाळत असला त्याला बाहेरचे जनरल नॉलेज भेटत नाही. बारका शिकतो, सवरतो, समाजात वावरतो, कारभारी बारका होतो. तीच गंमत झाली. देवक राजाला व्यवहारिक माइंड नसल्यामुळे देवक राजाचा लहान भाऊ उग्रसेन राजा हा राजगादीवर बसला होता. बरेच कीर्तनकार कीर्तनातूनही वर्णन करतात की उग्रसेन राजाचा राक्षसी कुळ मुळीच नाही. उग्रसेन राजा ब्रह्मवेत्ता होता, ब्रह्मसूत्र जाणणारा होता. प्रजेच्या अंतकरणामध्ये कधी कुठल्या प्रकारची उणीव निर्माण होणार आहे त्याची तरतूद अगोदर करणारा राजा म्हणजे उग्रसेन राजा. पण उग्रसेन राजाच्या जीवनामध्ये एका गोष्टीची खंत होती, उग्रसेन राजाला पुत्रप्राप्ती नव्हती. तुम्ही महाराज जर उग्रसेन राजाला पुत्रप्राप्ती नाही तर कंस कोणाचा मुलगा होता? बरेच कालेजे कीर्तन मी आता पण ऐकले. कंसाचा बाप कोण? कंसाचा बाप कोण? हा उग्रसेनाला ऐकलं ना तुम्ही? उग्रसेन हा सक्का बाप नाही कंसाचा. उग्रसेनाला पुत्रप्राप्तीच नव्हती, तो उग्रसेनाच्या पत्नीच आहे. कीर्तनात बोलतो पण माझा नाईलाज आहे. उग्रसेन राजाला पुत्रप्राप्ती नाही, पण उग्रसेन राजाची पत्नी ही त्या काळात विश्वसुंदरी होती. उग्रसेन राजाच्या पत्नीच्या सौंदर्याचं वर्णन शास्त्रकार इतकं सुंदर करतात. शास्त्रकार सांगतात जर एखाद्या बहरलेल्या बागात उग्रसेन राजाची पत्नी फुलं तोडायला गेली, तिच्या सौंदर्याला पाहून उन्मळाला आलेल्या कल्या फुलं बनत होत, इतकं अप्रतिम सौंदर्य. पण चेहऱ्यावर नैराश्य. माझा दावा आहे कोणतीही माता माऊली जर तिचं लग्न झालं दोन पाच वर्ष उलटून घेऊन जर तिची कुश उजाडली नाही, तिच्या चेहऱ्यावर नैराश्य असतं.
चेहऱ्यावर नैराश्य. एके दिवशी उग्रसेन राजाची पत्नी एका बागात फुलं तोडायला पूजेला गेली असताना एक मलिया नावाचा दैत्य, इंद्राच्या दरबारातला गंधर्व, आकाश भ्रमण करत होता. तो तो आता मृत्यू लोकात आहे, मृत्यू लोकात आहे, आशिया खंडात आहे, भारत देशात आहे, पुन्हा महाराष्ट्रात आहे, पुणे जिल्ह्यात आहे. तो मलिया नावाचा दैत्य आकाश भ्रमण करत होता. ही उग्रसेन राजाची पत्नी एका बागात फुलं तोडत तोडत दिस, त्याला दिसली असता ते सौंदर्य पाहिल्यावर त्याचं काम जागृत, दैत्य शेवटी तो काम जागृत झाला. पण त्याने विचार केला ही पतिव्रता माऊली आहे, सहजासहजी मला वश होणार नाही. मग मायावी दैत्य असल्यामुळे शेम टू शेम उग्रसेनाचं रूप धारण केलं. दैदिप्यमान रथ बोलवला, रथात विराजमान झाला, बागात रथ गेला, पुढे हात केला, पतिव्रता माऊली असल्यामुळे पटकन हातात हात दिले, दोघे एकांतात गेले, दोघांचा स्पर्श झाला. स्पर्शाहून तिच्या लक्षात आला माझा खरा पती नाही. नंतर त्याला शाप दिले, ते काकुलतीला आलं, नारद महर्षींना भेटलं. नारद महर्षी म्हटले भगवान विष्णू जेव्हा ज्ञानेश्वर महाराजांच्या रूपात अवतार घेतील तेव्हा तुझ्या पहिल्या जन्माचा उद्धार करतील. ज्ञानेश्वर माऊलीने बोलवलेला रेडा हा मलिया नावाचा दैत्य आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
स्थिती आहे. काही काय बाप इज्जतीच्या भीतीने एफ आय आर सुद्धा दाखल करत नाहीत. आणि ही खूप मोठी जबाबदारी खरं तर आईवर आहे. आईने या सगळ्या गोष्टींवर लक्ष दिलं पाहिजे. मुलगी कॉलेजला जाते का, तिच्याकडे मोबाईल आहे का, तिचा तास किती वाजता संपतो, तिला यायला किती मिनिटं लागतात, मग ती एवढा वेळ लेट कशी काय झाली, ती मोबाईल वापरते का, मोबाईलमध्ये तिने कोणते कोणते ॲप डाउनलोड केलेले आहेत, इंस्टा वापरते का, फेसबुक वापरते का, ती व्हॉट्सअप वापरते का, अजून कुठले कुठले ॲप आहेत, तिला कोण कोण फ्रेंड जॉईंट आहेत, असू द्या ना फ्रेंड, करू द्या फ्रेंड, पण ती काय त्यांच्या बरोबर बोलते. तिच्या जीवनात घडणारा प्रत्येक बदल आईला मुलीने हसून सांगितला पाहिजे. असले आईचे मुलीचे संबंध असले पाहिजे, दामदुट्टी देऊन नाही. मुलगी आणि आई हे फ्रेंड असले पाहिजे, फ्रेंड. एकमेकींचं सुखदुःख एकमेकींना सांगता आलं पाहिजे. बापाची तीच कंडिशन मुलाची आणि बापाची. तुम्ही जेवढा पोरगा दाबात ठेवाल तेवढा पोरगा जास्त बिघडेल. सध्याची परिस्थिती गंभीर आहे. जाऊ दे, मी तिकडे जात बसत नाही. कंसा ज्या बहिणीची वरात एवढ्या थाटात मिरवतो त्या बहिणीच्या पोटी आठवा जन्माला तो तुला खलास करणार. कंसाला घाम फुटला हिवाळ्यात. कंसाने विचार केला, एक तर म्हणजे मी इच्छा नसताना लग्न लावून देतो, हे यांना मुलं होणार, आठवा मुलगा जन्मणार, तो मोठा होणार, मला मारणार. एक तर म्हणलं जागा माझी, हुंडी मी आणणार, आळ मी करणार, खतपाणी मी घालणार, झाड मोठं होणार, त्याला फुलं येणार, त्याला फळ लागणार, फळ मोठं होणार, माझ्या डोक्यात पडणार आणि मी मरणार. त्यापेक्षा म्हणलं मी झाडच शिल्लक ठेवत नाही ना. घेऊन या खडग, माराया धावला.
मारावया
तेवढ्यात वसुराजेने हात हात तो धरिला वसुदेवे. राजन, राजाने स्त्रीवर हात उचलायचा नसतो, स्त्री आपल्या त्यातल्या त्यात बाबा ती माझी अर्धांगिनी, तिथं संरक्षण करणं माझं काम. पण हे राजा, मी तुझ्यापुढे दुबळे. पण एक सांगू, आपण बालपणीचे मित्र आहोत, एकत्र खेळलेलो आहोत. मी वचन देतो, जेवढे जेवढे अपत्य माझ्या पोटी जन्माला येतील मी सगळे तुझ्या स्वाधीन केलं. खुशाल मार, पण आम्हा दोघांना जीवदान दे. विश्वास नाही ना, आम्हा दोघांना बंदी बनव. त्याला सत सत म्हणजे सल्ला पटला. शिपाई बोलवले, दोघांना बंदीखान्यात घातलं. बंदीखाना सांगायला आता अर्धा तास पाहिजे, आपल्याकडे वेळ नाही.
काल्याच्या कीर्तनाला मला कमीत कमी तीन साडेतीन तास लागतात.